तर संसदेत आता विरोधी पक्षाचा आवाज घुमणार असं sanjay raut म्हणतायत. इंडिया आघाडीचे दोनशे चाळीस खासदार दोनशे पंच्याहत्तर कधी होतील भाजपाला कळणार सुद्धा नाही असं सुद्धा sanjay raut यांनी म्हटलंय. sanjay raut यांनी हे मोठं वक्तव्य केलेलं आहे. ते Nashik मध्ये होते आणि त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि त्यानंतर त्यांनी हे वक्तव्य केल्याचं पाहायला मिळत आहे.
लोकभावना दडपण्याचा प्रयत्न केला तर आम्ही एकत्रित आवाज उठवून आता आवाज घुमणार ना. आता पार्लमेंटमध्ये मोदी शहांचा आवाज नाही चालणार, दोनशे चाळीस इंडिया खा इंडिया खासदारांचा आवाज चालणार. ज्या विरोधी पक्षाला गेल्या दहा वर्षामध्ये चिरडण्याचा, दडपण्याचा प्रयत्न केला तो विरोधी पक्ष एक प्रचंड ताकद घेऊन संसदेमध्ये जातोय. मोदी आणि शहांसमोर दहा वर्षात प्रथमच विरोधी पक्ष नेता असेल आणि तो त्यांच्यासमोर पहिला वाकार बसलेला असेल. काँग्रेसचे शंभरापेक्षा जास्त खासदार, आम्ही सगळे मिळून दोनशे चाळीस, हे दोनशे चाळीसचे दोनशे पंच्याहत्तर कधी होतील हे मोदी शहांना कळणार सुद्धा नाही.